आलंच तर घातला होता बेल्ट.
तर नमस्कार मित्रांनो, आम्ही चाललोय Ujjain ला Mahakal चं दर्शन घेण्यासाठी.
Ujjain ट्रिप.
बुलावा आलेला आहे आम्हाला आता. तर आम्ही थोड्याच वेळात निघणार आहे ट्रेननं. इथून जाणार आहे बसनं खडकीपर्यंत. खडकीमधून ट्रेन आहे डायरेक्ट Ujjain ला. है ना परी? कुठं चालली?
Ujjain ला. Ujjain.
देवाचं दर्शन घ्यायला चालली Mahakal चं.
हो.
तू कुठं चालली?
Ujjain ला.
चला तर आता जाऊ Ujjain ला.
जाऊया.
बघू आता कसं कसं होतंय, कारण तिकडं थंडी खूप आहे. चला जायचं का?
त्यामुळे जॅकेट घेऊन
लय दिवसापासून इच्छा आहे आम्हाला Ujjain ला जायची, ती आज पूर्ण होते.
ती आज पूर्ण होते.
या ट्रिपचं प्लॅन केला होता मोनिकाताई हरगुडे यांनी. इथं सगळ्या बस येऊन थांबल्या होत्या, आम्ही पण इथे येऊन थांबलो. थोड्याच वेळात बस निघणार आहेत आता खडकीसाठी. तर फायनल आम्ही खडकी स्टेशनला येऊन पोचलो. त्यानंतर आमचा नऊ नंबर बुगी नंबर नऊ होता. त्या ट्रेनच्या डब्यासमोरच आम्ही तिथं समोर बसलो होतो वेटिंग करत, कारण ट्रेनचं टायमिंग पाच वाजता असल्यामुळं ट्रेनचे दरवाजे ओपन केले नव्हते. आतमध्ये स्वयंसेवक बसले होते. हे बघा परी किती खुश आहे, Ujjain Ujjain करत होती पंधरा दिवस. फायनली आम्ही Ujjain ला निघालो बघा. तरी फायनली मित्रांनो आमची ट्रेन Ujjain साठी निघालेली आहे. खडकी स्टेशनवरून आत्ता पाच वाजता बरोबर ट्रेन हललेली आहे. तरी बघूया आता Ujjain मध्ये किती वाजता पोचते. तरी अंदाजे सोळा ते सतरा तास लागणार आहेत आम्हाला Ujjain मध्ये पोचायला. उद्या सकाळी दहा वाजता आम्ही त्या स्टेशनवरती पोचणार आहे. तरी बघूया आता ट्रिपची खूप खूप मजा येणार आहे. तर चला मित्रांनो, जोपर्यंत महादेव Mahakal बाबा का बुलावा नहीं आता तब तक आप नहीं जा सकते. हमको बुलावा आया है तो चलो Ujjain. फायनली मी Ujjain स्टेशनवरती पोचलो आहे. सर्व मंडळी आपापले सामान वगैरे घेऊन दमले असल्यामुळे बसलेले थोडा वेळ वेट करत.
सर्वांना काही कोणाची तक्रार? केळी वगैरे खाल्ली का नाही?
हो,
खाल्ली ना? मग आता काही भूक लागलेली नाही कोणाला, लगेच तरी भूक नाही लागलेली. चेहऱ्यावर असं दिसतंय खूप ओढ लागली Mahakal बाबाची. काल भैरवनाथाची ओढ लागली का Mahakal बाबाची ओढ लागली?
दोघांचे पण
दोघांची.
पब्लिक भरपूर प्रमाणात असल्यामुळं मोनिकाताई हरगोडे व नवनाथ भाऊ यांनी ट्रिपचा पुढचा प्लॅन त्यांनी व्यवस्थित समजून सांगितला. स्टेशनमधून बाहेर गेल्यानंतर काय करावं काय करायचं नाही त्यांनी व्यवस्थित सोय केली होती. सर्व माहिती यांना दिली, कारण बरेच प्रवासी बरेच यात्रेकरू हे नवीन होते, पहिल्यांदाच Ujjain ला आले होते, कारण बऱ्याच लोकांना महाकालचा बुलावा आला होता. तर ह्याच्यानंतर बाहेर गेल्यानंतर आपल्याला त्या बारा जणांची टीम बनवून प्रत्येकाला एक एक गाडी देणार होते. ते गाडीवालाच आपल्याला सर्व Ujjain मधील सर्व महत्त्वाचे मंदिर फिरवणार होता. ह्याच्यानंतर Mahakal गार्डन त्यांनी बुकिंग केलं होतं. त्या गार्डनमध्ये जाऊन जेवण वगैरे होतं. जेवण केल्यानंतर मगच आपल्याला दर्शनाला जायचं होतं. त्या गाडीतून आम्ही निघालो Mahakal बाबा Mahakal गार्डन म्हणून होतं. त्या गार्डनमध्ये यांनी जेवणाची सोय केली होती. मग काय भूक लागली होती, मस्तपैकी जेवण होतं. जेवण वगैरे केलं. जेवण झाल्यानंतर आम्ही त्या गाडीत बसून परत चाललो Ujjain मधील देवदर्शन करण्यासाठी. तर त्या गाडीवाल्यानं बरेच देवदर्शन आम्हाला घडवून आणले. सर्वात पहिले आम्ही गेलो, जेवण वगैरे झालं आमचं. मग काय आम्ही चाललो फिरायला. आधी पोटोबा मग विठोबा. तर आम्ही सर्वात पहिले गेलो भर्तृहरी गुफा. मध्य प्रदेशातील Ujjain शहरात शिप्रा नदीच्या काठावर ही प्राचीन गुफा आहे. महाकालेश्वर मंदिरापासून साधारण चार ते पाच किलोमीटर अंतरावर आहे. या गुफेचे नाव राजा भर्तृहरी याच्या नावावर आहे. भर्तृहरी हे राजा विक्रमादित्य यांचे सावत्र भाऊ होते असे मानले जाते. त्यांनी सांसारिक संसारिक जीवन सोडून या गुफेत तपस्या केली, म्हणून ही जागा अत्यंत पवित्र मानली जाते. असेही सांगितले जाते की गुफेच्या आतून पूर्वी चार धामापर्यंत जाणारा एक गुप्त मार्ग होता, जो आता बंद आहे. गुफेचे वैशिष्ट्य म्हणजे अरुंद संकुचित प्रवेशद्वार, आत थंड वातावरण, दगडी स्तंभ व प्राचीन बांधकाम. आत साधू संप्रदायाची धनी, लहान मोठ्या मूर्ती आणि ध्यानासाठी जागा दिसते. परिसर शांत, निसर्गरम्य व नदी किनाऱ्यामुळे अधिक पवित्र वाटतो. इथं का भेट द्यायची मित्रांनो? अत्याध अध्यात्म, ध्यान, शांतता याचा अनुभव घेण्यासाठी. इथं बघा परीला, सर्वात पहिले आमच्या परीला इथं सापाचं दर्शन झालं. छोटा साप होता, कसा पळतोय बघा. सगळे घाबरले होते, साप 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 करत होते, पण त्याला कोणी काही इजा पोचवली नाही. तो सुखरूप तिथून निघून गेला. तर या गुफेचे वैशिष्ट्यमध्ये अध्यात्म, ध्यान, शांततेचा अनुभव घेण्यासाठी उत्तम ठिकाण. Ujjain च्या धार्मिक यात्रेत हे स्थळ नक्की पाहण्यासारखे आहे. इतिहास, पौराणिक कथा आणि गुफा रचनांची आवड असलेल्यासारखी खास. आता जाण्याचा मार्ग, आत जाण्याचा मार्ग अरुंद असल्याने सावधगिरी बाळगावी. फोटोसाठी छान जागा, पण गर्दीच्या वेळी थोडी जागा कमी भासू शकते. जवळच गड, कालिका मंदिर व इतर पर्यटन स्थळेही आहेत. भर्तृहरी गुफा, इथं मोठा बोर्ड लावलेला आहे. इथं बघा गायीसाठी चारा ठेवलेला आहे. इथं गाई भरपूर प्रमाणात इथं गाई आहेत. हे बघा, त्या राजाची इथं गादी असावी, कारण आम्हाला पण एवढी माहिती नाही. आम्ही नवीनच आलो होतो पहिल्यांदा Ujjain ला दर्शन घेण्यासाठी. इथं गुफेचं प्रवेशद्वार आहे. प्रवेशद्वारातून आत गेले गेल्यावर तुम्हाला हनुमानाचं मोठी मूर्ती दिसणार आहे, बजरंगबली. बजरंगबलीचं दर्शन घ्यायचं आणि आपलं फिरत राहायचं. नवीन नवीन जागा असल्यामुळं आम्ही पण मस्त, आम्हाला पण मस्त वाटत होतं फिरायला. त्यानंतर आमच्याबरोबर आलेले सर्व पब्लिक, आमची बारा जणांची टीम होती, ते पण सर्व मस्त एन्जॉय करत होते, फिरत होते. इथं आम्ही एकत्र फिरलो, पण नंतर जे पुढं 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 मोठे मोठे मंदिर लागतील तसं अर्धी टीम आमची गायब व्हायची. हे बघा आमची परी, ही काळ भैरव दर्शन. इथे एक गुफा आहे आतमध्ये. या गुफेत गेल्यानंतर लय मस्त वाटतं. या गुफेत आत गेल्यानंतर जास्त लोकसंख्या जर आतमध्ये गेली, गुफेत जागा जरा कमी असल्यामुळं तुम्हाला श्वास घ्यायचा पण त्रास होतो. काही लोक तर त्या गुफेत गेलीच नाहीत. आत जे जाऊन आले ते असे घामाने भिजले होते ना, आतमध्ये ऑक्सिजनची कमतरता भासू शकते जर जास्त लोक गेले तर. त्यानंतर आम्ही आलो होतो शिप्रा नदीच्या काठी. हे बघा पूल किती मस्त आहे, स्वच्छ आहे. नदीचं पूल वगैरे एक नंबर आहे. इथं मंदिर आहे, ते जरा थोडं शूटिंग केलं. त्यानंतर आम्ही चाललो नेक्स्ट मंदिर बघण्यासाठी. गाडीवाला आमची वाट बघत होता बाहेरच, सारखा फोन करत. त्याच्यानंतर आम्ही संदीप आणि ऋषी यांच्या आश्रममध्ये आलो. असं मानलं जातं की भगवान कृष्ण, त्यांचा भाऊ बलराम आणि मित्र सुदामा यांनी येथे शिक्षण घेतले होते. त्यांनी ते चौसष्ट कला आणि विविध विद्या शिकल्या होत्या. ते बघून झाल्यानंतर आम्ही चाललो पुढं Mahakal मंदिराजवळ. हे Mahakal मंदिरला जाताना इथं Ujjain चा असा मेला भरला होता. सर्वात मोठे मोठे आकाश पाळणे, ड्रॅगन वगैरे मस्त आले होते इथं. दिसायलाच एवढं खतरनाक दिसत होतं, लाइटिंग वगैरे मस्त दिसत होतं. हे बघा आमची पोरगी म्हणते चला बसूया बसूया बसूया, पण आम्हाला बरेच मंदिरं कव्हर करायचे होते, टायमिंग लई कमी राहिला होता. का हे बघा निगम Ujjain नगरपालिका. हे अशा ॲटो रिक्षा असतात, त्याच्यामध्ये बारा जणांची टीम असून सर्व मंदिरं ते ऑटो रिक्षावालाच फिरवत असतो. हे बघा. ऋतू, परी कुठं आली? Mahakal ला. तू कुठं आली?
तर मित्रांनो, अशा प्रकारे आमची महाकालची ट्रिप झाली होती, एक नंबर. तरी मोनिकाताई हरगोडे यांनी नियोजन केलं होतं, त्यामुळे खतरनाकच नियोजन होतं. सगळं खाणं पिणं व्यवस्थित झालं आमचं, ट्रिप व्यवस्थित झाली. अशी ट्रिप परत होणे नाही. एक नंबर वाटलं, मस्त. जय Mahakal.